हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. तुम्ही म्हणाल, अगं आज अशी मध्ये कशी काय आलीस? अहो, मी मध्ये आले कारण उद्या आपला मोठा सण आहे, त्याची तुम्हाला मी आठवण करून द्यायला आले. आता बघा, गुढीपाडवा झाला, रामनवमी झाली, त्यावेळेला तुम्ही छान तो उत्साहाने साजरा केलात की नाही? मग उद्याचा सण तो तर तुम्ही डबल उत्साहाने साजरा केला पाहिजे. उद्या आहे आपल्या लोकशाहीचा सण आणि तो फक्त दर पाच वर्षांनी येतो. बाकीचे सगळे सण दरवर्षी येतात, पण हा लोकशाहीचा सण पाच वर्षांनी येतो आणि तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता बघा, तुम्ही कुणाच्या लग्नाला जाता किंवा सण साजरे करता किंवा छान नटून सजून करता की नाही, तसंच या लोकशाहीच्या सणाला पण छान नटून सजून मस्त लाईनीत उभे राहा. उन्हाचं भय बाळगू नका. आपल्याला मतदान करायचं आहे, कारण आपण लोकशाही देशात राहतो. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही भारताची लोकशाही आहे. आणि मग आपण ते पाच वर्षांनी मतदान नाही करायचं, आपलं मत नाही मांडायचं तर कधी मांडायचं? आता मी तुम्हाला हे काही सांगणार नाहीये की तुम्ही ह्यालाच मत द्या, त्यालाच मत द्या, पण एक मात्र नक्की सांगणार आहे की नोटाला मत देऊ नका. याचं कारण असं, तुम्ही नोटाला मत दिलं तर ते अक्षरशः वाया जातं. कारण आपल्या देशात काही अशी पद्धत नाहीये, नोटाला खूप जास्त मतदान झालं म्हणून ती निवडणूक रद्द होते किंवा त्या विजयी उमेदवाराला परत बोलवलं जातं, पुन्हा निवडणूक घेतली जाते, असं काहीच घडत नाही. मग त्या नोटाला कशाला मतदान करायचं? बघा, आयुष्यभर आपल्याला काहीतरी चॉईस हा करावाच लागतो. म्हणजे कसं की आपल्याला एखाद्या स्थानकावरती जायचंय आणि त्या स्थानकाला जाण्यासाठी तीन रस्ते जात आहेत आणि ते तिन्ही खराबच आहेत. त्यातला असा काही खूप असा गुळगुळीत उत्तम असा कोणताच रस्ता नाही आहे. मग आपण काय करतो, आपण त्या तिन्ही रस्त्यांचा तौलनिक अभ्यास करतो आणि ठरवतो की त्यातल्या त्यात बरा रस्ता कोणता आहे ज्याच्यामुळे मला खड्डे जास्त लागणार नाहीत, माझ्या गाडीचं नुकसान कमी होईल, माझ्या मणक्याला, माझ्या हाडांना जास्त दुखापत होणार नाही, असा त्यातल्या त्यात आपण बरा रस्ता निवडतो की नाही? कारण आपल्याला त्या स्थानकावरती पोचल्याशिवाय गत्यंतरच नसतं. तसं नोटाचं आहे. म्हणून आपण कोणत्या ना कोणत्या तरी उमेदवाराची निवड केलीच पाहिजे, कारण आपण समाजात राहतो आणि आपल्या आजूबाजूचा समाज एक सिस्टीम चालवत असतो आणि ही जी सिस्टीम आहे ती आहे लोकशाहीतनं निर्माण झालेली आणि आपण निवडून दिलेली सिस्टीम. म्हणून नोटाला मतदान करू नका. आणि माझी सगळ्या राजकारण्यांना अगदी प्रेमाची एक विनंती आहे की कोणतंही सरकार येऊ देत, त्याला पाच वर्ष काम करू देत, लगेच ते पाडायचं फोडायचं असं करू नका. ह्याचं कारण असं की कुठल्याही सरकारला त्यांनी जी धोरणं ठरवलेली असतात ती राबवायला किमान पाच वर्ष लागतात. कुठली बिल्डिंग बांधायची, मोठी मोठी इन्फ्रास्ट्रक्चर्स उभी करायची तर त्याला वेळ नाही का द्यावा लागत? तेव्हा लोकांना ठरवू देत, लोकांच्या मताचा अपमान करू नका.
जेव्हा त्यांनी एकदा ठरवलेलं आहे की आम्ही ह्यांना मत देतो, तेव्हा हे पाडापाडी फोडाफोडी ह्याचं राजकारण नका करू. मतदान झालं की त्या संध्याकाळी बातम्या येतात की इथे चाळीस टक्केच मतदान झालं, इथे पन्नास टक्केच मतदान झालं. म्हणजे जनरली साठ टक्क्याच्या आतमध्ये कसं कसं आपलं मतदान उरकलेलं असतं. तर यावेळेला तसं करू नका, जास्तीत जास्त मतदान करा. म्हणजे अगदी नव्वद टक्के मतदान झालंय असं ऐकायला आलं ना तरी खूप छान वाटेल. कारण आपल्या सगळ्या तरुणांनी, आबालवृद्धांनी, सगळ्यांनी जाऊन मतदान करणं खूप आवश्यक आहे. तेव्हा मतदान करा. आता एवढं सांगते आणि तुमचा निरोप घेते आणि पुन्हा काहीतरी सांगायला येईनच. बाय.